राज्यभरात लाडक्या बाप्पाला वाजत गाजत निरोप. मुंबई पुण्यासह सर्वत्र मिरवणुका आणि जल्लोष. लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी, डोळ्यांची पारणं फेडणारी दृश्य कॅमेऱ्यात कैद. तर मुंबईचा राजा आणि तेजुकाया गणपती गिरगाव चौपाटी रोडवर. पुण्यातील मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन. पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ गणपतीची विसर्जन मिरवणूकही मार्गस्थ. तरुण ढोल ताशांच्या तालावर थिरकले. कोल्हापुरात मिरवणुकांचा उत्साह, गणेश भक्तांची तुफान गर्दी, तरुणांकडून जल्लोष. लेझर शोच्या बंदीला कोल्हापूरकरांची केराची टोपली. Nashik मध्ये मिरवणुकांचा उत्साह, शिवतांडवची परंपरा जपत लाडक्या बाप्पांना निरोप. Nagpur मध्ये आकर्षक विद्युत रोषणाई, ढोल ताशांचा गजर आणि विसर्जन मिरवणुकीची धमाल, भाविकांची तुफान गर्दी. अखेर अरविंद केजरीवाल यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. आप नेते आतिशी होणार दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री. सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला दिल्ली विधानसभेचं विशेष अधिवेशन. गुन्हेगारांच्या घरावरील बुलडोझर कारवाईला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. पुढील आदेशापर्यंत कारवाई करण्यास मनाई. सुप्रीम कोर्ट मार्गदर्शक तत्व जारी करणार.